मागील काही दिवसांपासून सातत्याने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील वसतिगृहामध्ये अंमली पदार्थ सापडत आहेत. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध नाही, स्वच्छता नाही. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना सातत्याने सरपटणारे प्राणी उपद्रव करत आहेत. वसतिगृह कार्यालयातील कर्मचारी विद्यार्थ्यांशी उद्धट भाषेत, उर्मट भाषेत बोलत आहेत. याचाच अर्थ असा की विद्यापीठाचे सध्याचे प्रभारी वसतिगृह प्रमुख हे अकार्यक्षम आहेत. विद्यार्थ्यांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या ऐकून घेण्यासाठी, त्यांना सोडवण्यासाठी ते तत्पर नाहीत. म्हणूनच आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वसतिगृह कार्यालयात वसतिगृहाला पूर्णवेळ वसतिगृह प्रमुख मिळण्यासाठी आंदोलन केले. आंदोलनानंतर प्रशासनाने अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे निवेदन घेत लवकरात लवकर पूर्णवेळ वसतिगृह अधीक्षक नेमून देण्याचे आश्वासन दिले आहे.
सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये जो काही वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये अनेक दिवसांपासून समस्या आहे. त्या समस्येसंदर्भात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे काही कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलूयात की कशा प्रकारे इथे समस्या उपलब्ध होत आहेत किंवा त्याचं काय पुढे होतं या संदर्भात आपण बोलूयात.
नमस्कार, दत्तू वडगर पाटील, सचिव, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, पुणे विद्यापीठ. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने इथं पुणे विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं. आमचे महत्त्वाचे मुद्दे असे होते की विद्यापीठामध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये ही दुसरी वेळ आहे की यावेळेस अंमली पदार्थ सापडले. दुसरा मुद्दा असा आहे की वारंवार पाण्याच्या प्रश्नासंदर्भात विद्यापीठाला निवेदनं दिली, पण विद्यापीठ या ठिकाणी आमचा आमची दखल घेण्यासाठी तयार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे विद्यापीठामध्ये सापांचं प्रमाण वाढलेलं आहे. रात्री बेरात्री विद्यापीठामध्ये विद्यार्थी जाण्याचा प्रयत्न करतात, पण दुसऱ्या कॅम्पसमध्ये जाण्यासाठी विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळा साप दिसले, परंतु तरी पण विद्यापीठ प्रशासन या गोष्टीची दखल घ्यायला तयार नाही. आता आमचं आंदोलन झालं मोठ्या प्रमाणामध्ये. आंदोलन झाल्यानंतर विद्यापीठ प्रशासनाने नेहमीप्रमाणे आम्हाला आश्वासन दिलं, परंतु विद्यापीठ प्रशासनाला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये विद्यापीठ प्रशासनाने या सर्व प्रश्नांची दखल घेतली नाही तर यापेक्षा मोठा लढू मोठा लढा सर्व विद्यार्थ्यांना एकत्र घेऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उभा करेल.
काही दिवसांपूर्वी आपल्या भागात गांजा सापडला, तर या संदर्भात नेमकी काय माहिती ती?
हे बा पाठीमागील तीन महिन्यांमध्ये ही गांजा सापडणं किंवा विद्यापीठ वसतिगृहामध्ये अंमली पदार्थ सापडणं ही दुसरी घटना आहे.
आपण पाहतोय की कशा पद्धतीने जे काही अंमली पदार्थ सापडत असेल किंवा विद्यार्थ्यांच्या सोबत जो काही खेळ खेळला खेळला जातोय त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं जात नाही किंवा उंदीर सापडतात तर तीन तीन दिवस त्या विद्यार्थ्यांना उंदीर चावतो आणि त्यानंतर तो विद्यार्थी रेबीज अशा जे काही इंजेक्शन आहे तो घ्यायला घे घ्यायला जातो. अशा अनेक समस्या आहेत की ज्या यांना पाणीही व्यवस्थित मिळत नाहीत. तर या संदर्भाकडे जी काही अखिल भारतीय विद्यार्थी सेनेचे जे काही पदाधिकारी आहेत यांनी जे आज आंदोलन केलं आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून यांची हाक आहे की आम्हाला कुठेतरी न्याय देण्यात यावा आणि जे काही समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण व्हावं असं यांच्याकडनं बोललं जातं. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.